खुलताबाद तालुक्यातील टाकळी राजेराय या ठिकाणी गेल्या सहा महिन्यांहून अधिक कालावधीपासून गावामध्ये तलाठी येतच नसल्याने सर्व कामकाज कोतवाल पाहत आहे. यामुळे नागरिकांची गैरसोय होतीये. तर टाकळी गावासाठी कायमस्वरूपी तलाठी देऊन टाकळी सजामध्ये कायमस्वरूपी या तलाठ्यांना पाठवावे अशी मागणी येथील नागरिक करत आहेत.
खुलताबाद तालुक्यातील टाकळी राजेराय येथे तलाठी गेल्या सहा महिन्यांहून अधिक कालावधीपासून गावातच फिरकला नसल्यामुळे यांच्यावर तहसील प्रशासनाचे नियंत्रण नसल्याचे स्पष्ट दिसत आहे. पाच ते सहा हजार लोकसंख्या असलेल्या एवढ्या मोठ्या गावात तलाठी येत नसल्यामुळे सामान्य नागरिकांचे मात्र हाल होताना दिसत आहे. सामान्य नागरिकांचे मात्र हाल होताना दिसत आहे. तलाठी कुबेर यांच्यानंतर दोन तलाठी बदलले, परंतु या दोन्ही तलाठ्यांनी अजूनपर्यंत टाकळी गावाचे तोंड सुद्धा बघितले नाही. त्यामुळे सामान्य नागरिकांना तलाठ्यांची कामे करण्यासाठी खुलताबादला यावे लागते. या ठिकाणी सुद्धा तलाठी वेळेवर मिळत नसल्यामुळे नागरिकांना विनाकारण हेलपाटे खावे लागत आहे. तसेच तलाठी गावात येत नसल्यामुळे तलाठ्याच्या हाताखालील कोतवाल सामान्य माणसाचे खुलताबादहून कामे करून आणण्यासाठी जास्तीचे पैसे उकळत आहे. टाकळी गावासाठी कायमस्वरूपी तलाठी देऊन त्याला टाकळी सजामध्ये कायमस्वरूपी पाठवण्यात यावे अशी नागरिकांची मागणी आहे. Dnyaneshwar Varde, M C N news, Takali Rajerai, Khultabad.